राज्य रस्त्यावर हिवाळ्यात स्वरूप विद्यार्थी शिक्षक ग्रामस्थांचे हाल तालुक्यातील हातगाव तांडा येथे असलेल्या जिल्हा परिषद शाळेकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर घाणीचे साम्राज्य पसरलेले असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षितेचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे शाळेत ये जा करणाऱ्या लहान मुलांना दररोज या रस्त्यावरून चालत जावे लागत असून रस्त्यावर साचलेले पाणी चिखल कचरा व दुर्गंधीमुळे नागरिकांसह विद्यार्थ्यांचे मोठे हाल होत आहेत विशेष म्हणजे हिवाळा सुरू असतानाही रस्त्यांची अवस्था पावसाळ्यासारखी झाली आहे त्यामुळे चिखलात घसरून पडण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत या भागात पक्के रस्ते निचऱ्याची व्यवस्था व स्वच्छते अभावी तांडा परिसर अजूनही मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येते बंजारा तांडा विकासाच्या नावाखाली केवळ आश्वासने दिली जात असून प्रत्यक्षात कोणतीही ठोस कामे झालेली नाहीत असा आरोप ग्रामस्थाकडून केला जात आहे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असताना संबंधित ग्रामपंचायत पंचायत समिती व जिल्हा परिषद प्रशासनाने लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती स्वच्छता व निचर्याची कायमस्वरूपी व्यवस्था करावी अशी जोरदार मागणी पालक व ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे अन्यथा येत्या काळात आंदोलन छेडण्याचा इशाराही नागरिकांनी दिलेला आहे स्वराज्यावरसाठी रामराठोड जालना